आरोग्य निरीक्षक भोईर कांबळे साहेब आणि तांबे साहेब इथे उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. ॲक्च्युली आजचा अभिनंदन करण्याचा दिवस नाही आहे, परंतु इथे आलेले सर्व भीम अनुयायी, त्यांनी सहकार्य केलं म्हणून आपलं अर्ध कर्तव्य आहे की त्यांनी सहकार्य केलं म्हणून त्यांना अभिनंदन.
बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक 866 संलग्न माता रमाई महिला मंडळ, त्या माता रमाई महिला मंडळाचे सर्व पदाधिकारी, सभासद, सल्लागार मंडळ सुद्धा इथे उपस्थित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विनम्र अभिवादन करण्यासाठी इथे उपस्थित आहे. बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 866 चे अध्यक्ष हे सुद्धा इथे उपस्थित आहेत.
रिपब्लिकन युवा सेना अध्यक्ष पनवेल तालुका शुभम सुनील हाके साहेब हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. यांना सुद्धा विनंती करतो की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करायचं आहे. मास फाउंडेशनच्या वतीने मोराज कॉम्प्लेक्स सामाजिक संघटना यांच्या विरुद्ध धम्मज्योतीचा
फक्त दोन लाईनी करा. एक दर्शन घेण्यासाठी, दुसरी दर्शन घेऊन जाण्यासाठी आहे. आपण फक्त दोन लाईनी करा. येता जाताना तुमच्या धर्मबांधवांना किंवा धर्मभगिनींना आपला त्रास होणार नाही याची आपण प्रत्येकाने काळजी घ्या. गेटच्या समोर ज्या माय मायला उभ्या आहेत, त्यांना विनंती करतो की आतमध्ये त्या रिकाम्या आहेत, आतमध्ये येऊन बसावं. रस्त्यामध्ये जे धम्मबांधव उभे आहेत, त्यांना विनंती करतो की रस्ता सोडून आपण.